तुझ्या संकटाशी इथे मी लढावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे. तुझ्याच भुकेचे कोडे उलगडावे, तुझ्याच भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. तुझ्याच भुकेचे कोडे उलगडावे, तुझ्याच भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. एकाने हसावे लाखने रडावे, एकाने हसावे लाखने रडावे, असे विश्व आता इथे न पुरावे, असे विश्व आता इथे न पुरावे.
माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. इथे सारे सारे नवे पेरताना, इथे सारे सारे नवे पेरताना, वामना परी मी तुझे हात व्हावे, वामना परी मी तुझे हात व्हावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, तुझे गीत गावे, तुझे हित व्हावे, तुझे गीत गावे, तुझे हित व्हावे, तुझे गीत गावे, तुझे हित व्हावे.
धन्यवाद. आपण हे या प्रशिक्षणामध्ये वृद्धी प्रशिक्षण म्हणजे तालुका याच्यामध्ये प्रशिक्षणामध्ये आपलं सर्वांचं मी प्रथम स्वागत करते आणि माझ्या प्रास्ताविकेला या ठिकाणी सुरुवात करते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणासाठी आपण इयत्ता सहावी ते बारावी या ठिकाणी शिक्षक बंधू भगिनी उपस्थित आहेत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की N E P twenty twenty म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस जुलै दोन हजार एक दोन हजार एकोणीस साली जे कार्यान्वित करण्यात आलं, या सर्वांचा आपण सर्वांनी अभ्यास केलेलाच असेल असं मी गृहीत धरते. तरीसुद्धा आपण या प्रशिक्षणाची गरज का वाटली शासनाला हे प्रथम समजावून घेऊया. ज्या वेळेला जागतिक पातळीवरती विविध स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, जसं की प्राथमिक स्तरावर पाचवीची आहे, स्कॉलरशिप परीक्षा आहे, अशा नवोदय परीक्षा आहे, U P S C, M P S C, त्याच्यानंतर.